गोड आहे. कच्चा आंबा खाल्ल्यानंतर त्याचं काही चव नाही, परंतु गोड आंबे या ठिकाणी खाल्ल्यानंतर तुम्हाला एकदम चव.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पेरूचं झाड, त्याबद्दल आपल्याला सोमनाथ लांडगे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आता तुम्ही बघू शकता की मित्रांनो, हे जे बाकीचे झाडं आहेत, हे झाडं ऑटोमॅटिक इथे आलेलं आहे, पण इकडे जे तुम्ही हे मोठं झाड बघताय, हे लावलेलं झाड आहे मित्रांनो, हे कलम आहे आणि त्याबद्दल लांडगे सर आपल्याला सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कलम केलं झाड आहे तुम्हाला जर
तर लांडगे सर.
हे झाड गोटी आंब्याचं झाड आहे.
गोटी आंबा.
हा, या ठिकाणी हे आंबा जर आता तुम्हाला दिसायला छोटा एकदम लहान आंबा आहे ते. ते आंबा एवढा होतो, एवढा मोठा आंबा, एवढा होतो ते आंबा.
केवढा केवढा? एवढा, अच्छा.
ते का होतो ते इथं आम्ही या ठिकाणी कलम केली, तुम्ही पाहू शकता बघा, हे झाडाची आम्ही दुसऱ्या झाडाची फांदी इथं लावली आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
या ठिकाणी आम्ही कलम केलेली आहे. आणि झाडाला पाणी आतापर्यंत पाणी देतो, खत फवारणी झाडाला होत असते.
अच्छा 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 अच्छा, फवारणी सर वर चढतात मग फवारणी?
फवारणी नाही सर, खालून फवारा.
ड्रोन नाही का?
खालून म्हणजे आता नाही करत मारायचं सर फवारा.
अच्छा.
जेव्हा तोर आला तेव्हाच फवारा.
हां हां म्हणजे लहान असताना.
हा, लहान असताना. आणि विशेष म्हणजे सर, आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते जे आंबे तुम्ही पाहताय, त्या आंब्यामध्ये अजून कोय पण धरली नाही.
हां हां हां
छोटे आंबे आहेत ह्या झाडाचे. तुम्हाला
म्हणजे साधारणतः 2-2.5 किलोचा आंबा होईल.
नाही, 2-2.5.